आर के गायकवाड साहेब हे I S अधिकारी आहेत, रिटायर I S अधिकारी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या युवकांना त्यांनी उभं केलेलं आहे. एकशे आठ औद्योगिक कारखाने या ठिकाणी त्यांनी अनेक उद्योजकांना किमान दोन ते अडीच कोटी, पाच कोटी, सात कोटी, एकवीस कोटी, अकरा कोटी अशा प्रकारचे कारखाने औद्योगिक ज्या मोठ्या मोठ्या संस्था होत्या त्या संस्थांना गरीब घरातून आलेल्या ज्या संस्था औद्योगिक सहकारी संस्था ज्यांनी उभं केल्या होत्या त्या संस्थांना शासनाच्या माध्यमातून पैसे मिळवून दिले, त्यांना निधी मिळवून दिला आणि त्यांना उभं केलं. असे आमचे आर के गायकवाड साहेब आमच्यासारख्या युवकांना गावातच नाही, परभणीतच नाही, महाराष्ट्रातच नाही, भारतातच नाही तर भारताच्या बाहेर नेऊन माझ्यासारख्या एका युवकाला एकशे आठ देशांचा सदस्य केलं, असे आर के गायकवाड साहेब. त्याचबरोबर आर के गायकवाड साहेब इतकं मोठं विश्व भांडार आहे की त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बार्टीसारखी संस्था, जी बार्टीसारखी संस्था संपूर्ण महाराष्ट्रात काम करते, बार्टीसारख्या संस्थेच्या माध्यमातून आज सारटी उभी टाकली, महायुती उभी टाकली, आर टी उभी टाकली, टी आर टी I उभी टाकली. अशा बार्टीचे महत्त्वाचं महासंचालक पद भूषवलेले, बार्टी सुस्थितीत आणलेले आपले आर के गायकवाड साहेब. आर के गायकवाड साहेबांनी तुम्ही ज्या ठिकाणी जाल, ज्या गावात जाल, ज्या खेड्यात जाल, एखाद्या वस्तीत जाल, त्या ठिकाणी आर के गायकवाड साहेबांनी एखादा तरी माणूस उभा केलेला आहे. असे आपले आर के आर के गायकवाड साहेब. आर के गायकवाड साहेब हे इगतपुरीचे सुद्धा डायरेक्टर आहेत, बालाघाटचे डायरेक्टर आहेत, धर्मशालेचे डायरेक्टर आहेत, जे विपश्यना केंद्र चालतात त्या ठिकाणचे आमचे आर के गायकवाड साहेब. आर के गायकवाड साहेबांनी त्या काळामध्ये जी आता अजिंठा लेवल अजिंठाच्या खाली पायथ्याशी बहात्तर एकर जी जमीन घेतलेली आहे, त्या बहात्तर एकरच्या जमिनीमध्ये सर्वात मोठा जर कोणाचा सहभाग असेल तर असे आपले आर के गायकवाड साहेब. त्या ठिकाणी पाच हजार करोड रुपयाचं पाली विद्यापीठाचं बाहेरून काम चालत आहे. आता महाराष्ट्र शासनाने पाली भाषा ही अभिजात दर्जा या ठिकाणी दिलेली आहे. त्या अभिजात दर्जा देण्यासाठी सर्व भिक्खूंच्या सर्व लोकांच्या माध्यमातून काम करून त्या अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी काम केलेले आर के गायकवाड साहेब. त्याचबरोबर लंडन येथील घर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते लंडन येथील घर मिळवून देण्यासाठी तिची ड्राफ्टिंग नितीन गडकरी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बसून लंडन येथील घर मिळवून देणारे आर के गायकवाड साहेब. आर के गायकवाड साहेबांनी इतकी कामं केलेली आहेत की मी दिवसभर सांगत बसलो तर तुम्ही ऐकत बसाल, त्याच्यामुळे मी माझं लांबलेलं या ठिकाणी थांबवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सर्व काम करत असताना, समाजासाठी काम करत असताना, सर्व जाती धर्मासोबत घेऊन काम करत असताना आर के गायकवाड साहेबांनी त्यांच्या घरातला त्यांचा मुलगा आज I P S म्हणून ट्रेनिंगसाठी गेलेला आहे, असे आर के गायकवाड साहेब. आज त्यांचा मुलगा एक I P S अधिकारी म्हणून या ठिकाणी रुजू झालेला आहे. अशा आर के गायकवाड साहेबांना मी विनंती करतो की तुम्ही आपलं या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. सर्व महामानवांना वंदन करतो. विचारपीठावर विचारपीठावरील सर्व मित्रमंडळींना आणि उपस्थितांना त्या सर्वांना मी या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. तर फार चांगल्या पद्धतीचं इथं एक उपक्रम भीमराव वायवळ साहेबांच्या माध्यमातून, ईच्या माध्यमातून आयोजित करता आला. त्यामुळं ई जीच्या वतीनं एक चांगलं पाऊल परभणी जिल्ह्यासाठी आम्हाला करता आलं. अनेक वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो. आज सकाळी भीमप्रकाशजीचा फोन आला, इंजिनियर साहेब आपले, आणि साधक बाधक परभणी जिल्ह्यासाठी काय काय करायचं याच्याबद्दलचं. तेव्हा येडके सरांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं, आणि मला खरंच वाटलं ते जगात जर्मनी आणि भारतात परभणी, इथं काहीच कमी नाही टॅलेंटला. आणि एवढं टॅलेंट असून त्याचा उपयोग इथं होत नाही ही वस्तुस्थिती आहे, याच्याबद्दल थोडी खंत वाटते. आपल्याकडचं टॅलेंटचा जर उपयोग करायचा असला तर आपल्याला ग्राउंडवर्कला काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याकडे जेवढी माणसं मोठी होतात तेवढी मोठी माणसं बाहेरच निघून जातात, पुन्हा घराकडे बघत नाहीत. ते उदाहरण फार मला बोलकं वाटलं की बडा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, पंछी को छाया मिले फल ना फल न लागे ते दूर. अत्यंत चांगलं उदाहरण आहे बरं का हे, सगळ्यात चांगलं उदाहरण आहे हे जगामध्ये. कारण गुजरात्यांच्या बाबतीमध्ये ही म्हण लागू नाही बरं का, मी सांगतो भूषणजी, गुजरातमध्ये मात्र की एक माणूस जर गुजराती पुढे आला तर दुसऱ्याला खेचून आणतो, जवळ आणतो. देशाचं राजकारणावर मी सांगायची गरजच नाही सध्या, त्याच्यामुळं त्याच्यावर जास्त बोलायची गरजच नाही. तर एवढं गुजराती माणसं सेल्फिश म्हणण्यापेक्षा प्रॉस्पेरिटीच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकणारी माणसं आहेत, म्हणून गुजरातमध्ये प्रॉस्पेरिटी आहे. गुजरातला मी अनेक अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं जातो, फिरतो, अनेक संघटनात्मक बांधणीची कामं तिथं करतो. आयुष्यमान भीमराव वायवळ साहेबांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला सांगितलेलं होतं. मागच्या महिन्यामध्ये जालना जिल्ह्याला सुद्धा अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही घेतला होता आणि परभणीला हा दुसरा कार्यक्रम आहे.
तर भूषण सरांचं सविस्तर मार्गदर्शन झालं विद्यार्थ्यांसाठी. आणि यामध्ये दोन गोष्टीचा मी या ठिकाणी जाणीवपूर्वक उल्लेख करतो की आपण मागं कुठं पडतो शैक्षणिक क्षेत्रामध्ये. भूषण सरांनी या ठिकाणी एक सांगितलेलं आहे की I I T आणि मेडिकलच्या ॲडमिशनसाठी कोटा राजस्थानला जे सध्याचं शिक्षण चालू आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं चालू आहे. माझी मुलगी स्वतः मी तिथं कोटा येथे ठेवलेली होती त्या अभ्यासक्रमासाठी, पण त्या काळातली परिस्थिती थोडीशी वेगळी होती. आज त्या I I टीच्या शिक्षणासाठी, मेडिकलच्या एज्युकेशनसाठी कोटामधल्या काही शिक्षण संस्थांनी आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी म्हणजे थोडक्यात मिडल स्कूल लेवलला ज्या क्लासेस सुरू केलेले आहेत ते अत्यंत चांगले केलेले आहेत आणि काही हजार विद्यार्थी आपल्याकडून एईच्या माध्यमातून आपण कनेक्ट केलेले आहेत. बघा, एकच त्यातलं गणित आहे की कोट्याला एक विद्यार्थी ठेवायचं तर तिथं घर करून राहावं लागतं, रूम करून राहावं लागतं आणि वर्षासाठी त्याची विद्यार्थ्याची अडीच तीन लाख रुपये फीस, पालकाचा राहण्याचा खर्च म्हणजे चार ते पाच लाखाचा खर्च आहे. परंतु आम्ही आमची टीम जेव्हा कोट्याला गेली आणि आम्ही त्यांना गणित समजावून सांगितलं, आम्ही काही प्रमाणामध्ये पैसे देऊ, पण आठवी, नववी, दहावीचं हे जे शिक्षण आहे ते ऑनलाईन आपल्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. या शिक्षणाचा सर्वात मोठा फायदा असा आहे की अकरावी आणि बारावीचं जे फाउंडेशन आहे ते मिडल स्कूलला जे शिक्षण आहे म्हणजे संत आठवी, नववी, दहावीचं, तर या हे जर शिक्षण मिडल स्कूलच्या विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून दिलं तर त्याचा फायदा निश्चितच दहावी आणि बारावीला होऊ शकतो. आणि जिथं चार लाख पाच लाख रुपये खर्च करावे लागतात प्रत्येक वर्षासाठी, त्याऐवजी हे शिक्षण किती रुपयामध्ये खर्च मिळालं आपल्याला? आता मा बॅच सुरू झालेली आहे. एका वर्षाला आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना फक्त आठ ते दहा हजार रुपयामध्ये फक्त शिक्षण आहे. आठ ते दहा हजार फक्त, एक म्हणजे खरे वाटणार नाही कोणाला. तर इतक्या चांगल्या पद्धतीचं ए जी मार्फत हे शिक्षण झालं आणि काही अनेक विद्यार्थ्यांचा त्याचा लाभ झालेला आहे. त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट असं आहे की विद्यार्थी मेडिकल इंजिनिअरिंगला लागल्यानंतरसुद्धा त्याचा जो या आठवी, नववी, दहावीचा जो फाउंडेशन कोर्स आहे, या कोर्सचा फायदा असा होतो की हा सिलेबस पूर्ण झाल्यानंतर तो मेडिकलवाला असो किंवा इंजिनिअरिंगवाला असो, त्याला यू पी एस सीसाठी जर I S, I P S, I R S व्हायचं असेल तर त्याचा मॅक्झिमम बेनिफिट होतो.
हा फायदा कोट्याच्या लोकांना कमी आहेत, पण आम्हाला लक्षात आलं की अनेक विद्यार्थी त्या दृष्टीकोन तयार होतात. दुसरं उदाहरण म्हणजे थोडक्यात पालकांच्या दृष्टिकोनातून परभणी जिल्ह्यामध्ये आपल्याला शिक्षणा शिक्षणाधिकारी या ठिकाणी आहेत, जुने मित्र आहेत माझे, चौघेच मित्र आहेत या ठिकाणी. येडके साहेब खात्यातच काम करत होते, गट शिक्षणाधिकारी जु जुने मित्र आहेत. तर आपल्याला एक विनंती आहे की हे कोट्याचं जे एज्युकेशन आहे संता मिडल स्कूलच्या लेवलचं, वर्षभरासाठी फक्त आठ ते दहा हजार रुपयामध्ये उपलब्ध आहे आणि आठवड्यामधून स तीन ते चार दिवस क्लासेस असतात, तेही फक्त विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार. तर हे क्लासेस त्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचतील याची एक व्यवस्था करावी. दुसरा एक महत्त्वाचा विषय की जापानी लँग्वेजचं शिक्षण आपण इथून चालवतो. परभणीच्या जाम नावाचं जे गाव आहे तिथं सीताराम गायकवाड साहेबांची ही कन्या रोहिणी मागच्या वर्षी तिथं जपानमध्ये गेली. आम्ही मागच्या वर्षी जपानमध्ये गेलो तेव्हा तिचा फोन आला, फोनवर बोलणंसुद्धा झालं. तर करोनाच्या काळामध्ये आपण ही व्यवस्था सुरू केली होती. थोडक्यात म्हणजे जपानी भाषेचं एक वर्ग जर करायचं असेल आपल्याला तर सरांनी सांगितलं, भूषण सरांनी, संत पाच लेवल असतात, N five, N four, N three, N two आणि एन वन. एन फाईव्ह म्हणजे बालवाडी, आपल्याकडे जी बालवाडी म्हणतात ती प्रायमरी म्हणतात, पण तिथं एन फाईव्ह म्हणजे प्रायमरी, एन फोर पास झाल्यानंतर एन एन फाईव्ह पास झाल्यानंतर एन फोर, त्यानंतर एन थ्री. तर जपानमध्ये किती पोटेन्शियल असावं नोकऱ्यांचं? जपान हे साधारणतः महाराष्ट्र एवढं राज्य राष्ट्र आहे. महाराष्ट्र राज्य जेवढं आहे साधारणतः त्याच्याही पेक्षा कमी आकारानं आहे. लोकसंख्या तेरा चौदा कोटी आहे. पण जपानमध्ये नोकऱ्या किती आहेत? जपानची लोकसंख्या जेवढी आहे, नीट लक्षात घ्या, जपानची लोकसंख्या जेवढी आहे त्याच्या दीडपट नोकऱ्या आज जपानमध्ये उपलब्ध आहेत. दीडपट. माणसं कमी आहेत. आणि जी माणसं आहेत जपानमध्ये ती ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा वर्षाची जास्त आहेत आणि यंग जनरेशन कमी आहे. त्यामुळं जपानमधली ही निवृत्त होणारी ही जी माणसं आहेत यांच्या ठिकाणी सबस्टिट्यूट किंवा पर्यायी व्यवस्था करायला तिथं मॅनपॉवर किंवा सोर्सेस नाहीत. आणि भारतासारख्या बुद्धिस्ट राष्ट्रामधून महाराष्ट्रासारख्या जिथं शैक्षणिक चळवळ मोठ्या प्रमाणावर आहे तिथून आपल्याला मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी जपानला पाठवता येतात.
आपली रोहिणी नावाची कन्या ज्या क्लासला तिनं ॲडमिशन घेतलं होतं आपल्या क्लासला, तेव्हा करोना पा काळामध्ये या कोर्सची फीस किती होती? सहा महिन्याचा एक कोर्स आणि प्रत्येक महिन्याला फक्त दोनशे रुपये फीस होती. दोनशे रुपये फीस, कमाल कमाल. आज जपानी लँग्वेजची एका सहा महिन्याची फीस बाहेरच्या क्लासेसमध्ये किमान पंचवीस ते तीस हजार रुपये, सहा महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये फीस आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा पास होण्याची गॅरंटी नसते. तर तो क्लास एजच्या वतीनं आपण फक्त दोनशे रुपये दरमहा या पद्धतीनं आपण चालवला होता. कारण करोना काळामध्ये कोणाकडेही पैसे नव्हते आणि विद्यार्थ्यांनाही आणि पालकांनाही बाहेर पडायची सोय नव्हती. त्या काळामध्ये आपण हे पुण्यकर्म सुरू केलेले होते शैक्षणिकदृष्ट्या. तोच क्लास आपण पुढे कंटिन्यू केला. आजही पंचवीस तीस हजार रुपये सहा महिन्याची फीस बाहेरच्या क्लासमध्ये आहे. आपण फक्त सहा महिन्याची फीस फक्त चार हजार रुपये करतो. तीही फीस जपानहून जे शिक्षक शिकवतात, एक लक्षात घ्या की शिक्षण हे ऑनलाईनच आहे, महाराष्ट्रामध्ये चालते, ऑनलाईन चालते आणि शिक्षक हे अर्धे कोऑर्डिनेटिंग टीचर्स म्हणून महाराष्ट्रातले आहेत आणि अर्धे शिक्षक हे जपानमधले आहेत. आज कार्यक्रम आपण ऑनलाईन केलेला आहे. जपानमध्ये ज्यांच्या वतीनं हे महाराष्ट्रामध्ये शिक्षण चालवलं जातं ते आपले मिलिंद गुडदे सर आहेत, ते वाशिमचे आहेत, इंजिनियर आहेत. मागच्या बावीस वर्षापूर्वी ते जपानमध्ये गेले आणि फॉरेनमध्ये करिअर करायचं म्हणून त्यांना त्यांच्या लक्षात आलं, त्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी केली. आज ते जपानमध्ये सेटल झाले, एक स्वतंत्र कंपनी फॉर्म केली आणि त्या कंपनीच्या मार्फतच ते शिकवायचं काम करतात आणि त्यांच्या मार्फत हा आपला क्लास चालतो. नांदेडला आम्ही एक प्रयोग केला होता की पुण्यातून काही शिक्षक बोलवायचे, महिन्यातून अर्धा दिवस द्यायचे, त्यानंतर त्यांचं येणं जाणं राहणं जेवणं फीस. परंतु इतके वाईट अनुभव आले म्हणून शेवटी आम्ही विचार केला की भूषण सर, भीमा, आम्ही सगळेजण जेव्हा जपानला गेलो, आज प्रत्येक वर्षी आमचे एक किंवा दोन चक्कर चक्कर साधारणतः जपानला असतातच. आता ऑक्टोबरमध्ये पुन्हा आम्ही जपान, तैवान, कोरियाला होतोच आम्ही, चायनालासुद्धा. तर हे करत असताना एक लक्षात आलं की आम्ही मागच्या वर्षी आपली जी ए जी कंप आहे, ए जी फाउंडेशन, याच्या वतीनं आपण जपानमध्ये मिलिंद गुंडू गुडदे सरांच्या कंपनीशी आपण टायअप केलं. म्हणजे विद्यार्थ्यांना जपानी भाषेचं शिक्षण दिल्यानंतर त्यांना नोकरीचा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा वाशिमचे मिलिंद गुडदे सरांची जी कंपनी आहे ती कंपनी तिथं आपल्याला सगळं मार्गदर्शन करणार आहे आणि नोकऱ्या तिथं कुठल्या क्षेत्रामध्ये उपलब्ध करायच्या त्याचं सगळं मार्गदर्शन हे मिलिंद गुर्दे सर हे करणार. आणि विशेष म्हणजे सांगायला आनंद वाटतो, मिलिंद गुर्दे सर सरांची सासरवाडी परभणीच आहे बरं का, म्हणजे एवढ्या जवळचं नातं आहे आपलं आणि त्यांचं. त्यामुळं एक चांगला उपक्रम आपल्याला ह्या जपानी भाषेचा आपल्याला राबवता येऊ शकतो. आणि पहिली जपानला जाणारी आपल्या ए जी मार्फत म्हटलं तर ही रोहिणी गायकवाडचा सीताराम गायकवाड साहेबांची कन्या, म्हणून तुमचं या ठिकाणी खूप खूप चांगली गोष्ट आहे. मला ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या दृष्टिकोनातून. सरांनी आता सांगितलेलं आहे, फार चांगली गोष्ट आहे की एक गरीब मुलगा I I टीला दोन दोन दोघेही गेलेले आहेत वेगवेगळ्या, तर अशा पद्धतीचे शिक्षण क्षेत्रामधले काम करणारे मित्रमंडळी आहे. आणि परभणीमध्ये एक कृषी विद्यापीठ आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला प्रचंड जपानमध्ये स्कोप आहे. मागच्या वर्षी पहिल्या वेळा जेव्हा जपानला मी गेलो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री, त्यांच्याबरोबर जपानच्या कोयासान विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण, त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहिलो. आणि एक दहा बारा दिवस तिथे थांबलो तेव्हा एक लक्षात आलं की खूप खूप तिथं स्कोप आहे. केवळ शिक्षण क्षेत्रामध्येच नाही, agriculture, horticulture, floriculture, industry, chemistry, medicine, कुठलंच क्षेत्र रिकामं नाही. आज सगळ्यात कॉस्टली जो आंबा आहे, एका एका आंब्याची किंमत दोन दोन अडीच ला लाख रुपयेचा एक जपानचा आंबा असतो, म्हणजे त्या फळाची किंमत. इतकं चांगलं प्रोडक्शन ॲग्रिकल्चर हे जपानमध्ये चालतं. तर म्हणजे एकही क्षेत्र माघारी नाही. म्हणजे अगदी दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानची कामगिरी आपण बघितलीच असेल अगदी की अगदी सगळ्यात प्रब प्रबळ अशा राष्ट्रांच्या विरोधामध्ये युद्ध करणारे जपान हे राष्ट्र आहे. म्हणजे एवढी हिंमत असणारं हे एवढंसं चिमुकलं राष्ट्र महाराष्ट्र एवढं आहे. आणि आजही जगामध्ये तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था, चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था ही जपानची आहे. म्हणून आम्ही ठरवलं होतं की या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला जपानमध्ये जे काही शिक्षण आहे, नोकऱ्या आहेत, त्याचं एक आपल्याला उपलब्धता करून द्यावी म्हणून हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे जपानमध्ये एक बुद्धिस्ट राष्ट्र आहे. अगदी रात्री बारा एक दोन चारपर्यंत जरी कोणीही पुरुष असो स्त्री असो, अगदी कितीतरी किलोमीटर अंतरावरून बुलेट ट्रेन आलं किंवा कुठल्याही व्हेकल आले तरी काहीही भीती नाही. अगदी म्हणजे अत्यंत सक्षम असं, शांत असं एक बौद्ध राष्ट्र आहे. आणि पगाराच्या मानाने जर सांगायचं असेल तुम्हाला, भूषण सर सांगायचं राहून गेलेले आहेत, जपानमध्ये पगाराचं मान किती आहे?
तर जपानमध्ये किमान वेतन कायदा लागू आहे, म्हणजे ज्याला भारतामध्ये मिनिमम वेजेस ॲक्ट म्हणतात, किमान वेतन कायदा. तर इथं काम करणाऱ्या, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्याला एक आठ दहा हजार रुपयाच्या वर कुणी पगार देत नाही भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, परभणीमध्ये सुद्धा महिन्याला आठ ते दहा हजार रुपये. आपल्या रोहिणीला तिथं एक लाख ऐंशी हजार रुपये पगार होतो महिन्याला. कॉस्टली आहे जपान, परंतु जपानचं लिव्हिंग स्टँडर्ड फार सुंदर आहे. म्हणजे तिथला माणूस तिथल्या वातावरणामुळं, तिथल्या जीवन पद्धतीमुळं किमान ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वर्ष जगतो. एक प्रोफेशन जपानमध्ये असं आहे की जपानमध्ये जेवढे ओल्ड पर्सन्स आहेत शंभरच्या वरचे, ऐंशी नव्वदच्या वरचे, त्यांची काळजी कशी घ्यायची तर त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र नोकरी आहेत, खूप नोकरी आहेत. म्हणजे मेल नर्सेस आणि फिमेल नर्सेसची मोठ्या प्रमाणावर गरज आहे. म्हणजे म्हातारी माणसं जेवढी आहेत ना त्यांना काळजी, तिथं पैसा आहे भरपूर, श्रीमंत माणसं आहेत, अर्थव्यवस्था भारी आहे, परंतु त्यांची काळजी घेण्यासाठी तिथं माणसं नसल्यामुळं आपल्या मेडिकलमध्ये नर्सेसचा डिप्लोमा असलेले, डिग्री असलेले जर तरुण तरुणी असतील तिकडं जायला तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्कोप आहे आणि किमान दोन अडीच तीन लाखाच्या वर पगार आहे दरमहा. आणि विशेष म्हणजे अशा, आणि पुन्हा दुसरं फील्ड म्हणजे टेक्निकल. टेक्निकल म्हणजे कुठले असो की इलेक्ट्रिशियन असो, turner, moulder, fitter, I I T I T आयमधून कुठलाही डिप्लोमा डिग्री झालेली असलं तरी त्यांच्यासाठी खूप स्कोप आहे. आणि पूर्वी जपान म्हणजे किती दूर आहे असं आईवडिलांना वाटायचं आपल्या, पण आपण मुंबईवरून जर सकाळी ब्रेकफास्ट घेऊन आठ वाजता निघालो तर संध्याकाळी सहा सात वाजता आपण जपानला पोहोचून जाऊ शकतो. म्हणजे एका फ्लाईटमध्ये डायरेक्ट मुंबई ते टोकियो एका फ्लाईटमध्ये आपण संध्याकाळी जेवणासाठी आपण जपानमध्ये पोहोचतो. एवढी स्कोप. म्हणजे जायला किती अडचणीचं आहे, कसं आहे हे असं वाटायची गरज नाही काय. आता विद्यार्थ्यांसाठी आता आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली नावाचं एक गाव आहे, तिथे एक आम्ही प्रयोग केला होता विद्यार्थ्यांसाठी की जपानी भाषेचं तिथं शिक्षण द्यायचं. एक चार वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू झाला, आम्ही सगळे मित्रमंडळी सुरू केला. आज त्या चिखली गावामधून प्रत्येक घराघरामधून चार चार पाच पाच विद्यार्थी जपानी भाषा शिकलेले आहेत. कित्येक विद्यार्थी दिल्लीला प्रशिक्षण करतात, कितीतरी विद्यार्थी जपानला गेलेले आहेत. घरातली अगदी पाच पाच सहा सहा सात सात वर्षाची मुलं अगदी चुणचुणीत इंग् जपानी भाषा बोलतात. भूषण सरांनी या ठिकाणी सांगितलेलं की जपानला जायचं, नोकरी करायची तर इंग्रजीची अजिबात गरज नाही. इंग्रजी माणसाच्याबद्दल तिथं काही तेवढं चांगलं मत नाही जपानमध्ये. उलट मराठी भाषिक तो आपण आहात ना तर तुमचं फार स्वागत आहे. बुद्धिस्ट राष्ट्रामधून आपण आलात म्हणून तुमचं नेहमीसाठी वेलकमच होणार आहे तिथं.
म्हणून या बाबतीमध्ये शिक्षण क्षेत्र पर्टिक्युलरली येडके साहेब गट शिक्षणाधिकारी, आपण दोघांनी जर मिळून जर ही टीम राबवली तर मला वाटतं की भरपूर विद्यार्थी आपल्याला मिळू शकतात. हे जातीच्या पलीकडे जाऊन कुठल्याही जात, धर्म, वंश, पंथ याला हे लागू नाही. सगळ्यांना इथं ओपन केलेलं आहे, शिक्षण हे ओपन आहे. जेव्हा आता मी पाच सहा वेळा जपानला गेलो तेव्हा आपल्या आधी मुंबई पुण्याची मंडळी जपानमध्ये एकोणीसशे नव्वदला पोचून गेलेली आहे. आम्ही जेव्हा गेलो माग तेव्हा त्यांना नवीन वाटलं की आम्ही ए जी मार्फत तेरा चौदा जणांचा ग्रुप इथं आलेला आहे म्हटलं, त्यांना नवीन वाटलं की हे कशासाठी आलेत म्हणून. असं म्हणजे बरीचशी मंडळी पुण्याकडची मुंबईकडची ऑलरेडी तिथं पोचली आहेत. सगळ्या कंपन्यामध्ये मोठ्या मोठ्या पदावर सी ई ओ म्हणून किंवा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून तिथं स्थानापन्न झालेली आहेत. आपणच फक्त मागं आहोत. मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलरली हे निजाम स्टेट होतं, हैदराबाद स्टेट होतं, शिकणारी पहिली पिढी. आता जास्त याच्यावर मी बोलणार नाही, परंतु शिकणारी म्हणजे आमची पहिली पिढी. म्हणजे थोडक्यात नांदेडचं सोशल मुव्हमेंट होतं, त्या मुव्हमेंटमध्ये मी त्या ठिकाणी सक्रिय होतो विद्यार्थी दशेपासून नोकरी लागेपर्यंत, नोकरी झाल्यानंतरही. त्यामुळे परभणी जिल्ह्यातले अनेक मित्रमंडळी आणि आम्ही नांदेडच्या सायन्स कॉलेजमध्ये, यशवंत कॉलेजमध्ये, ना औरंगाबादच्या विद्यापीठामध्ये एकत्र शिकायला होतो आम्ही सगळे. त्यामुळं इथं जर आपण या गोष्टीकडे लक्ष दिलात, याबद्दल भूषण सर सविस्तर बोललेले आहेत. फॉरेन एज्युकेशनमध्ये पैसा हा महत्त्वाचा नाही, इच्छाशक्ती फक्त आपली दांडगी असली पाहिजे. पैशाचा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू, स्कॉलरशिप मिळवून देण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये किती स्कॉलरशिप मिळतात की मी कमिशनर असताना त्याच्या आधी आम्ही जेव्हा ही योजना समाज कल्याणची सुरू केली तेव्हा फक्त दहा विद्यार्थ्यांनी सुरू केली. विशेष म्हणजे कारण महाराष्ट्र शासनाचं कुठल्याही देशाचं बजेट हे साधारणतः शिक्षणावर सहा टक्के शिक्षणावर खर्च व्हायला पाहिजे, पण आपल्याकडे तीन टक्क्याच्या वर शिक्षणावर कोणी खर्च होऊ देत नाही, पैसेही देत नाही आणि दिले तर पैसे खर्च होत नाहीत. तर आता अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये, युरोपामध्ये सहा टक्क्याच्याही पुढे खर्च शिक्षण बजेटच्या सिक्स पर्सेंट किमान. त्यामुळे ती राष्ट्र प्रगतीपथावर आहेत, तिथली विद्यापीठं अगदी संपन्न आहेत शिष्यवृत्ती द्यायला. तर भारतामधून आपण महाराष्ट्रामधून फक्त दहा विद्यार्थ्यांनी फॉरेन स्कॉलरशिप सुरू केली, तर आज पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर दरवर्षी पंच्याहत्तर विद्यार्थी पाठवतो. तेलंगणा, एका तेलंगणा राज्यामधून दरवर्षी एक हजार विद्यार्थी आपण फॉरेनला पाठवतो. भारतामध्ये तर नोकऱ्याही नाहीत, तरी पण आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी फॉरेनला पाठवण्यासाठी शासन तेवढं लक्ष घेत नाही. शासनाला अनेक अजेंडा आहेत, त्याच्यापैकी शिक्षण हा अजेंडा नाहीच. आता इथं आपल्या लक्षात आले, म्हणून आपण आपला अजेंडा राबवायला हरकत नाही आता या कालच्या पुढच्या काळामध्ये.
राजकारणी लोक काय करतात ह्याच्याकडे आपण बघायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. आणि ते जर बघितलं तर राजकारणामध्ये प्रगती झाली, मागच्या चार पाच वर्षामधली अधोगती किती झाली याच्याबद्दल आपण बोलायचं नाही. आपण आपला आपला कार्यक्रम जर ठरवला, शैक्षणिक कार्यक्रम, तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण अचिव्हमेंट करू शकतो. आता भीमरावजींनी सांगितलं की बार्टीला मी डायरेक्टर जनरल असताना अनेक योजना तयार केल्या, काही चालू झाल्या, काही बंद पडल्या, काही राज्य शासनानं अगदी कचरापट्टीत टाकून दिल्या, पण बऱ्यापैकी योजना बऱ्यापैकी चालल्या. आणि खेड्यातला ना खेड्यातला मुलगासुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन बार्टी सार बार्टीच्या मार्फत शिक्षण प्रशिक्षण घेण्यासाठी वेगवेगळ्या योजना मी केल्या. बँकिंग क्षेत्रामध्ये, रेल्वेमध्ये आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ज्या नोकऱ्या आहेत त्याची व्यवस्था, ट्रेनिंग, स्टायपंड सगळं मी व्यवस्था केली होती. आणि तो फॉर्म्युला आज सारथी, महाज्योती सगळ्या महामंडळामध्ये महाराष्ट्र शासनानं चालू केलेले आहेत. महाराष्ट्र दृष्टीनं खूप जमेची बाजू झाली. थोडक्यात शिक्षण क्षेत्रामध्ये जर आपण काम करत असू तर फार चांगल्या पद्धतीचं काम करता येते. आणि महाराष्ट्राची शैक्षणिक प्रगती ही शिक्षणातून झालेली आहे. आणि आपण तरुण पिढीकडं, यंग जनरेशनकडं जेवढं आपण लक्ष देऊ तेवढं आपल्याला अगदी या क्षेत्रामध्ये भरभरीत यश मिळेल. परभणीचे सीताराम गायकवाड साहेबांना मी विनंती केली होती की सर, आपण परभणीला कार्यक्रम घेत आहोत, तुमची कन्या पहिली विद्यार्थिनी आहे जपानला जाणारी, आपण उपलब्ध असाल तर यावं. परंतु त्यांना काही अडचण आली, ते येऊ शकले नाहीत आणि ते कराडला असतात सध्या. परंतु त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत कार्यक्रमाला. त्यानंतर आज आयुष्यमान या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ते सुद्धा या कार्यक्रमाला येणार होते. त्यांचा मेसेज आला की बाहेर दौऱ्याच्या निमित्तानं अतिवृष्टीमुळं काही इमर्जन्सी झाल्यामुळं मी परत जात आहे, परंतु कार्यक्रम संपण्याच्या कद आधी कदाचित मी कार्यक्रमाला भेट देण्याचा कलेक्टर साहेबांचा मेसेज आत्ताच आलेला आहे. तर एक चांगला शैक्षणिक उपक्रम या ठिकाणी आपण हातात घेतलेला आहात. या पुढच्या काळामध्ये आमचं अंत अनंत सहकार्य आपल्याशी राहील. फक्त कोऑर्डिनेटिंग एजन्सी म्हणून आपण प्रत्येकाने, पालकांनी यामध्ये लक्ष घालावं. आपल्या पाल्याला महाराष्ट्रामध्ये जॉब मिळणार नाही. भूषण सरांनी या ठिकाणी एक मुद्दा एक्सप्लेन केला आहे. प्रत्येकालाच वाटतं कलेक्टर व्हावं, डी वाय एस पी व्हावं, डी एस पी व्हावं, तहसीलदार, B D O, deputy collector, परंतु किती जागा निघतात? दर एक दोन वर्षाला जाहिरात निघते आणि शंभर दोनशे तीनशे जागा निघतात आणि लाखभर विद्यार्थी आता महाराष्ट्रामध्ये तयारी करतात. म्हणजे अडीचशे तीनशे विद्यार्थी अभ्यास क त्यांना नोकरी देतो ना, लाखभर विद्यार्थी म्हणजे किती पॉईंट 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 असं कितीतरी पर्सेंटेज सुद्धा जॉब एम्प्लॉयमेंट नाही त्याच्यामध्ये. राहिलं ते banking, L I C, G I C, तिकडे खाजगीकरणाची लाट आल्यामुळे थोडंसं तिथे. म्हणून आपले टॅलेंटेड विद्यार्थी जेवढे परदेशामध्ये पाठवता येतील त्या दृष्टिकोनातून आपण तयार करावे. या ठिकाणी जाणीवपूर्वक मी उल्लेख करतो की महाराष्ट्रामध्ये ए ई जीची एक इन्स्टिट्यूट आम्ही नव्या मुंबईमध्ये स्थापन केलं आहे. भूषण सर आता जेव्हा चर्चासत्र सुरू होईल तेव्हा डिटेल ॲड्रेस वगैरे आपल्याला शेअर करतील. तेव्हा या ठिकाणी अधिक न लांबवता प्रश्नोत्तराचा तास आपल्याला सविस्तर घ्यायचा आहे. डिटेल विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर आपल्याला बोलायला चर्चा करायची असल्यामुळं मी माझं या ठिकाणचं मार्गदर्शन इथं संपवतो. Thank you.
कार्यक्रमाच्या मुख्य सत्राकडे आपण आता वळणार आहोत. या कार्यक्रमाला.